बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी शहरातील आराध्य दैवत श्री कुंडलेश्वर मंदिर येथे श्री राम लल्ला बाबत आढावा बैठक मोठ्या उत्साहात पार पडली.
देशातील हिंदूंसाठी प्रेरणादायी ठरणारा असून त्याच दिवशी देशातील प्रत्येक शहर, नगर हे दिवाळीच्या उत्साहाची आठवण करून देणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शहरात सभोवतालच्या 25 खेड्यातील श्रीराम भक्त हे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, RSS संघटक व बजरंग दल अशा विविध हिंदू संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. या बैठकीला शेकडो युवांनी हे थंडीची तमा न करता सभोवतालच्या खेडेगावातील 100 युवक उपस्थित होते. यावेळी या आढावा बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी तालुका संघचालक विश्वनाथ अण्णा चादरवार यांनी आपल्या वाणीतून मार्गदर्शन करताना आपले अनुभव, सेवा करताना आलेले वर्णन उपस्थित रामभक्तांना सांगितले. बिलोली तालुक्यातील मंत्री बजरंग दलाचे मारुतीप्पा जाधव चिंचलोयकर यांनी आपल्या मनोगतातून प्राचीन इतिहासाची पाने चाळली अन आजवर श्रीराम जन्मभूमीसाठी किती वेळा संघर्ष करण्यात आला यावर सविस्तर कथन केले. श्रीराम भक्तांनी आपले मनोगत मांडले. सर्वांनी यासाठी एका विशिष्ट स्वरूपात हा दिवाळी उत्सव साजरा करण्याचा निर्धार केला. शहरातील श्रीराम भक्तांनी रॅली शहराच्या व्यंकटेश्वर मंदिरापासून सकाळी 9 वाजता मुख्य मार्गावर भजन श्रीराम गीत गात कथन शेवटी श्रीराम मंदिर श्री कुंडलेश्वर मंदिराच्या ठिकाणी 11 वाजता येईल. या ठिकाणी स्क्रीनवर लाईव्ह सर्व भजनी मंडळ भक्तिगीत दाखवण्यात येणार आहे. Nagora Lolapal, AIN news, Kundalwadi.